मला एक सांग, तू माझी लेखी परवानगी घेतली रेकॉर्डिंगची? घेतली.
असं मला जी आर किंवा आदेश सांगा, दाखवा मला की परवानगी घेतली पाहिजे.
तुम्ही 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 अविश्वास अविश्वास दाखवता यंत्रणेवर.
ऐका ना, तुम्ही त्याचा जी आर सांगा साहेब.
असं रेकॉर्डिंग
हो साहेब, कुणी सांगितलं? जी आर सांगा मला, दाखवा जी आर द्या, द्या जी आर द्या, करा कारवाई. चला, शूटिंग काढली म्हणून तुम्ही कारवाई करताना करा कारवाई, चला.
जी पद्धत आहे ना, तुम्ही पहिल्यांदा माझ्याकडे आले,
तुमची शूटिंगची साहेब आहे का, मी एंट्री करताना शूटिंग जाईपर्यंत शूटिंग राहील, तसं नाही करत, अख्ख्या महाराष्ट्रात करतोय. तुम्हाला कारवाई करायची, उलट मी स्वागत करेल तुमच्या कारवाईचं. अख्ख्या महाराष्ट्राला बघू द्या.
तुम्हाला करून दाखवतो, तुम्हाला ऍक्शन घेऊन दाखवतो.
हां हां करा, हा घ्या ॲक्शन, चला घ्या. इथं काय असं गोपनीय आहे की आपण शूटिंग करतोय?
ही पद्धत नाही, ही पद्धत नाही.
हा नाही नाही नाही, हो नाही चालेल, हो हो मग नाही.
तुम्ही निवेदन द्यायला आले ना, आम्ही ऐकून घेतो, सकारात्मक प्रतिसाद देतो. ही करणं हा पर्याय नाही आहे,
कोण म्हटलं तुम्हाला शूटिंग? इथं प्रतिबंध आहे, मला कायदा दाखवा, काय कायदा आहे असा शूटिंग काढायची नाही?
नाही करता येत.
कोणी सांगितलं तुम्हाला?
हे शासकीय चॅम्बर आहे,
अहो पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा शूटिंग करता येते. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय का तुम्ही कुठेही शूटिंग करू शकता, तुम्ही कुठेही शूटिंग करू शकतो.
ज्या लीगल डिपार्टमेंटला आहे, आमच्या आमच्या इथं नाही.
आम्ही साहेब, आम्ही कुठेही शूटिंग करू शकतो.
हा करायची करायची ना, तुम्ही माझी परमिशन घेतली,
नाही तुमचा जी आर आहे का मला दाखवा ना, असं काय आदेश दाखवा ना. शूटिंग करू नये नाही का? का परमिशन घ्यायची? जनता ही देशाची मालक आहे या, आणि ही पुढारी अधिकारी हे जनतेचे सेवक आहे. आम्ही आमच्या सेवकाकडे आलोय आणि तुम्ही म्हणता माझी परवानगी का नाही घेतली?
आम्ही म्हटलं आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं, आम्ही सेवा आम्ही सेवा द्यायला नाही म्हटलं, सेवा द्यायला नाही म्हटलं का
हा नाही, पण शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम? शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? शूटिंग काढायला काय प्रॉब्लेम आहे? नाही, तुम्ही तसा काही कायद्यानं आदेश असेल तर द्या मला आदेश की मी तो नियम मोडला.
तुम्ही मला या तुम्ही
निवेदन वगैरे द्या. बाकी समस्या काय नाही तुमची पण सांगू शकता, लेखी स्वरूपात द्या. आणि अजून काही समस्या तर सांगा. मग बाकी मग बरं, बाकी काय नाही.
समस्या काही नाही साहेब.
बाकी त्यांचं काही तसं म्हणणं, फक्त म्हणणं हे आहे की एक दमदाटी करण्याची शक्यता होऊ शकते, असे ते होऊ शकते शक्यता त्या अनुषंगाने येतो.
हो साहेब, आम्ही दमदाट्या नाही करती, आधी शूटिंग आहे माझ्याकडे, माझ्याकडे म्हणून आम्ही शूटिंग काढतो साहेब. हे अधिकारी खोटं बोलतात नंतर की आम्हाला दमदाटी केली, हे केलं म्हणून शूटिंग काढतो साहेब.
त्या अनुषंगाने आम्ही आलो.
हा, माझं पूर्ण महाराष्ट्रात काम आहे साहेब, मी माझं काम प्युअर आहे साहेब.
केली केली म्हणून नाही, होऊ शकते शक्यता नाकारता येत नाही, त्या अनुषंगाने मी आलो.
नाही होऊ शकते म्हणून, अहो अहो मग आमच्यावर पण आरोप होऊ शकतो म्हणून मी शूटिंग काढतो, आरोप होऊ शकतो म्हणून शूटिंग काढतो.
असे बोलतो. बरं, हा काय शूटिंग काय काय प्रॉब्लेम नाही.
हा
चला मग बाकी काय असेल तर मग आम्ही आम्हाला कळवा. हा सर, साहेब येतो. हा
हो या नाही, पण तुमच्या लक्षात आलं ना शूटिंग काढण्याचं कारण?
नाही, काही प्रॉब्लेम नाही.
आरोप होतात म्हणून, आरोप होतात म्हणून शूटिंग काढायला लागतं मला.
चला समजून
मी विनोद नाटे, तुम्ही कोणाला विचारा सर, माझं महाराष्ट्रभर काम आहे, मी वाहून घेतलेलं आहे शेतकऱ्यासाठी.
चांगली गोष्ट आहे, चांगली. पण आमच्या शासकीय कर्मचाऱ्यांची थोडंसं भावना ठेवा.
नाही आता इथं मला अनुभव आला, आता उलट इथून पुढे आहे का ना, इथून पुढे ना उलट आम्हाला कॅमेरे डोक्याला इकडे तिकडे बांधून कार्यालयामध्ये यावं लागेल, कारण काही आरोप होतील ना, काही आरोप होतील.
या, येतो सर.
ठीक आहे सर,
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
ते काल दिला आहे.
तिथंच राहणार.
त्या आमच्या मंडळीला थोडं.
हां, नाही नाही ते असू द्या, पण आता होचा मुद्दा असा आहे, soil charger technology charger technology golden opportunity म्हणून कंपनी आहे शिंदे पळशाला, ती अस्तित्वातच नाही आहे.
file Golden opportunity.
ती गुजरातवरून खतं आणती आणि इथं फक्त विक्री करते महाराष्ट्रावर. तर तिच्या अनेक तक्रारी झाल्या, या शेतकऱ्याचं नुकसान झालं, अशा अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं. म्हणून आम्ही तक्रारी दिल्या, तिचं जी टू लायसन रद्द झालेलं आहे, तरी दुकानं चालू आहे. आता आम्ही सटाण्याच्या ह्या दुकानाचा बिल सील केलेलं असताना दुकान आम्ही ते ते विक्री करतोय सर्रास. आणि मग आज त्यांनी ते आज दुकान बंद केलं, ही त्यांनी तक्रार पाठवली विकास पाटलांकडे. तर मग असं प्रत्येक शेतकऱ्याने आता दुकानं बघायचे, माल विकत घ्यायचा, बिलं पाठवायचे, मग रद बंद होणार का? आपले कृषी अधिकारी काय करताय? आदेश दिले ना त्यांना, जी टू लायसन रद्द आहे, रद्द असताना लायसन कंपन्या कशा चालू आहे?
सटाणा टी ओला जरा फोन लावा आणि एस डी ओ मालेगाव. अजून
अजून आता एक मध्य प्रदेशची कंपनी आहे इंदोरची, त्यांनी बघा ह्या शेतकऱ्याचं म्हणजे जवळजवळ तीस एकर जमीन तीन शेतकऱ्यांची आणि पंच्याहत्तर टक्के त्यांचं नुकसान. त्यांनी त्या कंपनीने सांगितलं आमचेच खतं वापरा, कुठला वापरू नका, आणि ते खतं आता तपासणी केलं तर एकदम त्याच्यामध्ये काहीच प्रमाण नाही आहे आणि त्याची अजून विक्री होते. अशा कंपन्यांना बंदी घाला साहेब. आपल्या महाराष्ट्रामध्ये काय होतं, शेतकरी फार एकतर त्याला हमीभाव नाही, त्याला काय त्याच्यात परवडत नाही, त्यातलं त्यात निसर्गाची साथ नाही, आणि मग या अशा फसवणूक झाल्या का मेटाकुटीला येतो, मग आत्महत्या करतात.
जाधव, नमस्ते नमस्ते. ते इंदोर बायोटेक इनपुट रिसर्च अशा काही तक्रारी होत्या, तुम्ही त्याचं सात तीन दोन हजार चोवीसला एक नमुना अप्रमाणित आहे, एक प्रमाणित आहे. ओके, हो, काय केस आहे ती? नाही, तक्रारीमध्ये नाही, आपल्या समितीने निष्कर्ष काय काढले? फायनल काय झालं? लॅबचा रिपोर्ट आला, कमिटी काय म्हणते? हा, बरं, हे कोण दुकानदार आहे? नाही, दुकानदार नागपूरचा आहे. बरं, तपासले का? इन्स्पेक्शन नोट भरले का? सॅम्पल काढले का?
नाही, ठीक आहे ना, अडचण नाही ना. पण दुकान तपासलं का? इन्स्पेक्शन नोट भरली का? एस ला दिली का? मग त्याच्यात काय आढळलं? अरे पण काही इरेग्युलरिटी असेल ना, मग त्याचं ते सूर्यवंशीला सांगा आणि ॲक्शन घ्या पुढच्या. हं? हो हो. आता तुम्हाला पंचनामा दिला,
हो.
ग्राहक मंचामध्ये जा, मी लायसनवर ॲक्शन घ्यायला सांगितलेलं आहे, ॲक्शन होतील.
हो. बरोबर.
हं? कमिटीने अहवाल दिलेला आहे, पन्नास ते पंचावन्न टक्के नुकसान झाल्याचं. ओके, तर ते दुकानदार कंपनीला पार्टी करावं लागेल, साक्षीदार आमची माणसं असतील, कमिटी मेंबर्स, तो एक चार पाच महिन्यामध्ये निकाल लागून जाईल. बाकी कंपनीचा आम्ही बघतो. याचे हे हे सुरुवातीचे आहे ना, बघा हे एवढं फक्त आपल्याला एक जस्ट एवढं पान फक्त काढून घ्या आपल्या फाईलचं.
झेरॉक्स. साहेब ऐका ना, आता ह्या अशा ज्या कंपन्या ना,
नाही वाजवतो, मला नावं द्या, मला अधिकृत नावं द्या, मी ॲक्शन घेतो.
हां ठीक आहे तुम्हाला ठीक आहे. आता ही बायोटेक ही जी आता ही कंपनी ही ही एक करा.
हे होईल, हे ॲक्शन होईल, हे ॲक्शन होईल.
आणि आता आणि हो
बिल नकोय मला, मोघम नकोय. हे हे असं असं झालेलं आहे, ॲक्शन घ्या, मी घेतो.
बरोबर. आता आता नाशिक जिल्ह्यामध्ये शहात्तर कंपन्या अशा आहे का ज्या जागेवर अस्तित्वात नाही साहेब.
तुम्ही मला द्या ना.
हो ना हो ना, त्यांची यादी आपणच रद्द केली लायसन.
आम्ही आम्ही ऐका जरा, ऐका जरा थोडंसं.
सु हां
Licence G two G one G three पुण्याचं ऑफिस देते, बरोबर आहे, आपण देत नाही.
हो हो नाही
आता ज्यांचं रद्द झालेलं आहे अशा जर तुम्ही मला याद्या दिल्या, दुकानदारांची नावं दिली, मी ॲक्शन घ्यायला लावतो.
ते ठीक आहे ना.
आता हे मी स्पेशली आमचं गोल्डन ऑपॉर्च्युनिटीवर कंप्लेंट आहे सर. दीड वर्षापासून केस लढतोय मी.
यांची एक आता ती कंपनीची तर अस्तित्वात
दीड वर्षापासून केस लढतोय
बरं,
नाही.
कंपनी.
तुम्हाला तुम्हाला पंचनामा दिला होता का?
हो, सर्व दिलेलं आहे. ग्राहक तक्रार निवारण हो, तिथं पण गेलोय.
बरं, ग्राहक मंचामध्ये गेले का? मग पुढे काय झालं तिथे?
पुढे आता यांचा जी टू दुसऱ्या वेळेस रद्द झालाय.
यांच्या तक्रारीवरून दुसऱ्यांदा रद्द.
पहिल्या वेळेस तक्रारीवरून, माझ्या तक्रारीवरून मी हो जत रद्द झालेला आहे.
हा, हे काल परवा मी टपालमध्ये वाचलेलं आहे, काहीतरी रद्द झालेलं आहे. हो,
तरी पण याचं पूर्ण उदास दुकाने चालू आहेत जी टूचे,
हो
कुठे? मला ना स्पेसिफिक नाव सांगा.
सगळ्या ठिकाणी चालू आहेत.
सगळीकडे चालू आहे.
नाही, असं नाही, इथे
आता मी
हा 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 आता नाव सांगा
इथे इथे मला तुम्ही तिथं जाऊन
हो नाव
ना त्यांना.
जाऊन मला ऐ- ऐका जरा, तिथं जाऊन मला जिओ टॅगिंगचा फोटो द्या, अर्ध्या तासामध्ये ॲक्शन चालू होतील.
मालेगावला. हो बरोबर.
अर्ध्या तासामध्ये तिथं जाऊन फोटो काढा, हा प्रोडक्ट सुरू आहे, अर्ध्या तासात आम्ही ॲक्शन घेतो.
हम्म.
आमच्या माणसं तिथे येतील लगेच.
आता बघा, सेल आपल्या त्या दुकानाचा, सटाण्याच्या दुकानाचा स्टॉक सील केलेला असताना मी विक्री पकडलेली आहे तिथं.
मला तिथं जाऊन फोटो द्या जिओ टॅगिंगचा, अर्ध्या तासामध्ये मी ॲक्शन घेतो.
बर
तर काय म्हणले साहेब, जेव्हा आता ह्या शहात्तर कंपन्यांचे लायसन रद्द झाले तर ह्या कंपन्यांचा माल सर्रास दर दुकानामध्ये विक्री होतोय, तर आपल्या विभागाचं एक काम आहे ना साहेब की ते तपासणी करणं, प्रमाणे तपासणं.
मी काय मी काय म्हटलं, तुम्ही तुम्ही मला तुम्ही फक्त ते दुकानदारांची नावं द्या, तिथला फोटोग्राफ्स द्या मला.
हा
बर.
तुम्हाला अर्ध्या तासामध्ये ॲक्शन सुरू झालेलं असेल.
आणि ते पण कठोर असतील हे पण सांगतो.
प्रत्येक दुकानाचे आता तुम्ही म्हणता फोटो काढून आम्हाला सांगा, मग अधिकारी काय करताय?
थांबा जरा. त्यांच्या त्यांच्या आधी त्यांच्या आधी त्यांच्या आधी आम्ही ॲक्शन घेतली असते.
अधिकारी काय करताय? ऐका ना, अधिकारी काय करताय?
तुम्ही पॉइंट आउट केलं का मला, साहेब असं असं आहे, जसं मी आत्ता सांगितलं.
हां हां नाही नाही लायसन रद्द झाले नाही साहेब, लायसन जर रद्द झाले ना,
कधी मिळाली का मला? नाही. आत्ताही द्या, आत्ता आत्ताही द्या.
नाही यादी तुमच्याकडेच आहे ना, आम्ही कशाला, आम्ही कोण यादी देणार आहे?
तुम्ही म्हणतात ना, तुम्ही तुम्ही म्हणतात ना कुठे कुठे काय झालं,
अहो आम्ही यादी देणार आहे, आम्ही कोण? यादी तुमच्याकडेच आहे ना. अहो साहेब, लायसन कोणी रद्द केले? शहात्तर कंपनीचे लायसन कोणी रद्द केले?
ऑथॉरिटी वरती आहे,
वरती आहे. बरं, त्यांनी तुम्हाला यादी नाही पाठवेल का?
आमच्याकडे यादी आलेली नाही आहे.
तुमच्या यादी नाही आली?
आजही माझ्यासमोर नाही यादी,
हो
हे बघा ना साहेब, तुम्ही असं कसं म्हणता यादी आलेली नाही?
आजही नाही आहे.
हां, तुमच्याकडे यादी नाही आली?
हे बघा ना, हे कोणाला कोणाला पाठवलेलं बघा ना तुम्ही साहेब,
हां हां ते बा ती यादी कोणाला
अरे
कोणाला पाठवलंय बघा ना साहेब, कोणाला पाठवलंय साहेब बघा ना.
कोणाला पाठवली पण तुम्हाला आलेली नाही यादी. हां, म्हणजे तुमच्याकडे काम आहे ते आम्ही द्यायचं का?
आजही माझ्यासमोर नाही आहे, आजही माझ्यासमोर नाही आहे,
नाही म्हणजे पाठीमागे कोणाला पाठवलंय बघा ना साहेब,
हां, ते तो तुमचा तुमच्या विभागाचा प्रॉब्लेम आहे तो साहेब, तो तुमच्या विभागाचा प्रॉब्लेम आहे
आजही माझ्यासमोर नाही आहे.
कोणाला नाही मागे पाठवलं
साहेब, तो विभागाचा प्रॉब्लेम आहे, आमचा नाही.
गौरव मला यादी द्या, मी वाजवतो.
हां, नाही नाही यादी तर तुमच्याच कार्यालयाने आज लायसन रद्द केले ते तुमच्याकडे पाहिजे ना.
काय म्हटले ऐका जरा, कुठे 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 विक्री होती, जिथे जिथे विक्री होते ना मला पाठवा.
अहो आम्हाला प्रत्येक दुकानात जाऊन आहे ना फोटो काढून तुम्ही काय म्हटले, जी I tag करा ना आम्हाला करा, मी अर्ध्या तासात कारवाई करतो. जी I tag करायला म्हणजे आम्ही हिंडत बसायचं, शेतकऱ्यांना फिरत बसायचं का?
पाठवलं ना साहेब.
मोघम नको,
नाही मोगम नाही,
दुकानं पाहत तुमचे अधिकारी काय करताय?
मोघम मोघम नाही पाहिजे.
मोगम नाही ना सर.
एक मिनिट, दुकानं उघडे असेल तर आम्ही फोटो काढून यांना पाठवायचे, मग हे कारवाई करणार. मग अधिकारी काय करताय? जर लायसन रद्द आहे तर दुकानं कसे काय उघडे?
तुम्ही मला द्या, तुम्ही मला द्या, आम्ही ॲक्शन घेतो.
दुकानं कसे काय उघडे?
नाही आता.
तुम्ही उलट प्रत्येक तुमच्या तालुका अधिकाऱ्याला सुद्धा कळवलं पाहिजे का हे लायसन रद्द झाले, या दुकानं बंद चालू असतील बंद करा. हे उलट तुमच्याकडनं व्हायला पाहिजे. म्हणजे माझ्या शेतकऱ्यांनीच आता फोटो काढी हिंडायचं आणि तुम्हाला पाठवायचे, मग तुम्ही कारवाई करणार.